नमो बुद्धाय, jaibhim. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलवर. आज एकतीस जुलै आणि मी नागपूरला जात आहे. प्लॉटाच्या व्यवहाराच्या याच्यामध्ये माझी फसवणूक झालेली आहे म्हणण्यापेक्षा बदमाशगिरीनं त्याला त्याची नियत नाही द्यायची, कारण का चार वर्षे सतत झालेले आहे. चार वर्षात माझी काय मनस्थिती झालेली आहे, सगळा व्यवहार क्लिअर करून सुद्धा त्याला प्लॉट द्यायचे नाही आहे. आणि कोर्टा कचेऱ्यात जायचं म्हटलं जरी आपल्या बाबासाहेबाचा जरी कायदा आहे, पण तिथे वकिलासमोर प्रकरण दिसलं का त्यांना असं वाटते का हा पैशाचा प्रॉपर्टीचा काम आहे आणि याच्यात या लोकांची खूप मोठी नुकसान होणार आहे. म्हणजे हीच आता वेळ आहे का यांच्याकडून पाहिजे तेवढा पैसा आपल्याला उकळता येते. पण त्यावेळेस वकील लोक हे नाही बघत का यांची मनस्थिती आणि यांची परिस्थिती काय आहे बाबा, आज खरंच यांची ही एवढी मोठी आपण जे मागणी करत आहोत आपल्या फीची, तर तेवढी मोठी यांची आहे का नाही. कुठल्याच वकिलाला काही घेणंदेणं नाही राहत, त्यांना फक्त काम दिसत आहे आणि त्या कामात एवढा मोठा यांचा हे आहे बाबा नुकसान होत आहे, तर ही वेळ आहे आता यांच्या यांनाही लुबाडायचं. तर हे अशा अशा प्रकारचा आज चार वर्षापासून मी एका एका प्रकरणासाठी माझा एवढ्यापर्यंत माझी सगळी हरासमेंट होत आहे. सगळे माणसे जाणं येणं, मनस्थिती नाही राहत, पैसे हर एक ठिकाणी फुकटाचं पाणी नाही पुरत बहीण भावानो. कुठून आणणार आहे एवढ्याला पैसा आणि कुठे काय काय करणार आहे. म्हणून म्हणत आहे का मला आपल्या मदतीची खूप गरज आहे बहीण भावानो. आणि माझ्यासारखी फसवणूक कोणाची नाही होय, हाही या व्हिडिओ मागचा उद्देश आहे बहीण भावानो, की स्वतःहून हे करण्यापेक्षा आपल्या संपर्कातल्या आपल्या आपल्याकडले लोक दोन चार घेऊन गेल्याच्या नंतरच असा व्यवहार व्हायला हवा, जेणेकरून समोरच्याची हिंमत नाही व्हायला हवी एवढी फसवणूक करायला. आणि करतानासुद्धा सगळं सगळं ऑन the spot करा, का जेणेकरून भविष्यात त्या समोरच्याला कुठलीही बदमाशगिरी करायला वेळ नाही मिळायला हवा. जसं आज माय मी हर एक हरासमेंटमधून चालले, ज्या सिच्युएशनमधून चाललेले, असं कोणीही नाही व्हायला पाहिजे, हाच माझा उद्देश आहे.